नमस्कार मित्रांनो, Mahiti Sevaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरणे सुरू झालेले आहेत. सदरचे अर्ज हे तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे घर बसल्या भरू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअरमधून Nari Shakti dudh app हा डाउनलोड करून इन्स्टॉल करावा लागणार आहे आणि त्या ॲपद्वारे तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज भरू शकता. हा अर्ज भरत असताना तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. तर ती कोणती कागदपत्र अपलोड करावायची आहे तेच आज आपण येथे बघणार आहोत. कारण कोणती कागदपत्रे अपलोड करावी याबाबत अनेक महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. तर आज आपण येथे जी आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत त्याची अगदी सोप्या भाषेत माहिती देणार आहोत. त्यामुळे तुमच्या मनातील सर्व संभ्रम दूर होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि तुम्ही जर आपल्या Mahiti Seva चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. Nari Shakti dudh ॲपवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करत असताना सर्वात पहिले जे आवश्यक कागदपत्र लागणार आहेत ते म्हणजे आपले आधार कार्ड. आधार कार्ड हे प्रत्येक लाभार्थी महिलेला अर्ज करत असताना अपलोड करणे अनिवार्य आहे. म्हणजेच काय तर आधार कार्ड असेल तरच अर्ज करणे शक्य होणार आहे. त्यामुळे लाभार्थी महिलेने आपले आधार कार्ड तयार करून ठेवा. आता आधार कार्ड नंतर दुसरे जे महत्त्वाचे आवश्यक कागदपत्र लागणार आहेत ते खूपच महत्त्वाचे असणार आहे, कारण यामुळेच तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असल्याचे सिद्ध होणार आहे आणि तुम्ही या योजनेसाठी पात्र होणार आहात. आणि हे कागदपत्र अपलोड करताना तुमच्याकडून जर चूक झाली तर तुम्ही या योजनेपासून वंचित राहू शकता. त्यामुळे मी तुम्हाला जे पाच कागदपत्र सांगणार आहेत त्यामधील तुमच्याकडे जे वैध असेल त्यातील फक्त एकच तुम्हाला येथे अपलोड करायचे आहे. तर कोणते आहे ते पाच कागदपत्र ते बघू. सर्वात प्रथम ज्या महिलेकडे महाराष्ट्र राज्यात काढलेले वय व अधिवास प्रमाणपत्र वय व अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल असेल अशा महिलांनी डोमासाईल हे प्रमाणपत्र अपलोड करावायचे आहे. डोमासाईल नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला देखील तुम्ही अपलोड करू शकता. आता हे दोन्ही कागदपत्रे तुमच्याकडे नसतील तर तुम्ही तुमचा जन्म दाखला अपलोड करावायचा आहे. परंतु अनेक महिलांकडे हे तीनही कागदपत्रे नाहीत. त्या महिलांनी मी जे कागदपत्र सांगणार आहे ते काळजीपूर्वक समजून घ्या आणि त्यानंतर त्यातील एक कागदपत्र अपलोड करा. ते म्हणजे तुमचे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र. परंतु तुमचे हे रेशन कार्ड पंधरा वर्षापूर्वीचे असायला हवे किंवा मतदान यादीतील नाव हे पंधरा वर्षापूर्वी टाकलेले असावे, तरच तुम्हाला ही दोन्ही कागदपत्रे अपलोड करता येणार आहे. तर याच पाच कागदपत्रांमधून जे कागदपत्र तुम्हाला लागू होत असेल त्यातले फक्त एकच कागदपत्र तुम्हाला अपलोड करावायचे आहे.
आता यानंतर तिसरे कोणते कागदपत्र लागणार आहेत ते बघू. येथे तुम्हाला तुमचा उत्पन्नाचा दाखला अपलोड करावायचा आहे. ज्या महिलांचे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे अशा महिलांना उत्पन्न दाखल्याची गरज नाही. त्यांनी येथे त्यांचे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड अपलोड केले तरी ग्राह्य धरण्यात येणार आहे किंवा उत्पन्न दाखला असेल तर तोही अपलोड केला तरी चालणार आहे. यानंतर चौथे कागदपत्र कोणते लागणार आहेत तर ते म्हणजे हमीपत्र. तर तुम्हाला हे हमीपत्र कुठे मिळेल तर तुमच्या गावातील अंगणवाडी सेविका किंवा आपले सरकार सेवा केंद्रामध्ये तुम्हाला ते सहज मिळून जाईल. त्यावर तुम्हाला तुमचे नाव, गाव, पत्ता व सही करून अपलोड करावायचे आहे. यानंतर तुम्हाला पाचवे कागदपत्र म्हणजे बँक पासबुक अपलोड करावायचे आहे. परंतु हे पैसे तुम्हाला बँक खात्यामध्ये डी बी टी मार्फत वर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे तुमचे बँक खाते डी बी टी लिंक आहे की नाही हे बँकेत जाऊन तपासून घ्यावे. नसल्यास बँकेत अर्ज देऊन तुमचे बँक खाते डी बी टी लिंक करून घ्यावे. यानंतर जे सहावे कागदपत्र अपलोड करावायचे आहे ते फक्त बाहेरील राज्यातील महिलांसाठी आहे. येथे फक्त त्या महिलांच्या पतीचे रहिवासी पुरावा जोडावायचा आहे. महाराष्ट्र राज्यातील महिलांनी येथे काहीही अपलोड करण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती समजली असेल तरीही तुमच्या मनात काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजेच त्यांना देखील या योजनेचा फायदा घेता येईल. आणि मी आपली रजा घेण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या हक्काच्या Mahiti seva चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.